एव्हरीवन, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आजचा विषय एकदम मस्त आहे, माझा आवडतीचा आहे, त्याच्यावर मी बोलणार आहे. कारण जे लोक यूट्यूब क्रिएटर्सला नावं ठेवायचे, जे रील बनवतात त्यांना नावं ठेवायचे, त्यांच्या गालावर भारत सरकारने एक तमाचा मारलेला आहे. तर तो कसा, मी तुम्हाला सांगते. कारण बघा, बजेट 2026 1 फेब्रुवारीला आपला झाला, तर त्यामध्ये एक बजेट पास झाला. त्याच्यात मी तुम्हाला सांगते की आत्ता शाळेतच मिळणार रील्स बनवण्याचे धडे, कंटेंट क्रिएशनसाठी सरकारची नवी योजना. म्हणजे सिंपलसा पॉईंट आहे की भारत सरकारने, आपण जसं म्हणतो की मला सरकारी नोकरी लागली म्हणजे माझं करिअर सेट झालं, ठीक आहे, मला प्रायव्हेट जॉब लागला, मी कंपनीत काम करते म्हणजे माझं जे करिअर आहे ते सेट झालं. तर आणि जे व्हिडिओज बनवतात ते टाइमपास करतात, ठीक आहे, ते असं म्हणायचे. तर आता काय झालेलं आहे एक्झॅक्ट की भारत सरकारने असा निर्णय घेतला आहे की शाळेमध्येच विद्यार्थ्यांना यूट्यूबवर व्हिडिओ कसे बनवायचे, रील्स कशा बनवायच्या, एडिटिंग कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टींसाठी स्पेशल लॅब बनवणार आहेत. आणि त्यासाठी तुम्हाला सांगते मी डिटेलमध्ये, केंद्र सरकारने देशातील 15,000 शाळा आणि 500 महाविद्यालयांमध्ये कंटेंट क्रिएटर लॅब सुरू करण्याची घोषणा केली आहे, ज्याच्यामध्ये ते शिकवणार आहेत की एक्झॅक्ट यूट्यूबला व्हिडिओ कसे बनवतात, प्रॅक्टिकली दाखवणार आहेत, रील्स कसे बनवतात. हे एक टाइमपास म्हणून नाही, शौक म्हणून नाही, तर याच्या थ्रू आपल्याला पैसे कमवता येतात हे अर्ध्या लोकांना माहितीच नाही. आणि व्हिडिओ बनवणं हे चुकीचं आहे, एक मेंटॅलिटी लोकांची आहे. तर त्यासाठी भारत सरकारचा हा निर्णय जो आहे तुम्ही ऐकून घ्या. तर केंद्र सरकारने देशातील 15,000 शाळा आणि 500 महाविद्यालयांमध्ये कंटेंट क्रिएटर लॅब सुरू करण्याची घोषणा केली आहे. 2030 पर्यंत 20 लाख सोशल मीडिया व्यावसायिकांची गरज लक्षात घेता विद्यार्थ्यांना आता शाळेतच व्हिडिओ एडिटिंग, पॉडकास्टिंग आणि डिजिटल मार्केटिंगचे व्यावसायिक शिक्षण दिले जाणार आहे. मी जर खोटं बोलत असेल तर तुम्ही नेटला, गुगलला सर्च करून बघा, ठीक आहे. तर अजून काय म्हटलंय बघा, केंद्र सरकारने देशातील तरुणांसाठी डिजिटल युगात रोजगाराच्या नवीन संधी खुल्या केल्या आहेत. याच्या थ्रू आपल्याला पैसे मिळणार आहेत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नुकतीच अर्थसंकल्पात एक मोठी घोषणा केली आहे. तर आपल्याला 2030 पर्यंत 20 लाख सोशल मीडिया व्यावसायिकांची गरज तर भासणार आहे त्यासाठी. तर बघा, यामध्ये कंटेंट क्रिएशनचे प्रशिक्षण दिले जाणार आहे प्रॅक्टिकली. आता बघा, याच्यामध्ये तुम्हाला मी सांगते की हे कोणाकडून आहे आणि कुठली इन्स्टिट्यूट आहे बॉम्बेची. सोशल मीडियाकडे आता केवळ मनोरंजनाचे साधन म्हणून न पाहता एक करिअर म्हणून पाहिले जात आहे. यासाठी सरकारने ठोस पावले उचललेली आहेत. तर देशातील तुम्हाला मी सांगितलं की 15,000 शाळा आणि 500 महाविद्यालय, तर यामध्ये या सर्व प्रयोगशाळांचे काम आणि देखरेख Indian Institute of Creative Technology या संस्थेमार्फत केली जाईल. म्हणजे जी बॉम्बेला आहे ही संस्था, या उपक्रमाला सरकारकडून थेट आर्थिक मदत मिळणार आहे. मी तर हॅपी आहे हे ऐकून. ठीक आहे, आता मी तुम्हाला सांगते की विद्यार्थ्यांना यामध्ये काय शिकायला मिळणार आहे. तर विद्यार्थ्यांना केवळ व्हिडिओ बनवणे म्हणजे कंटेंट क्रिएशन नाही, तर त्यात अनेक तांत्रिक बाबींचा समावेश होतो. या लॅब्समध्ये विद्यार्थ्यांना बघा तुम्हाला सांगते, व्हिडिओ एडिटिंग, पॉडकास्टिंग, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर graphic designing, gaming, script writing. जे आपण स्टोरीज बघतो ना, स्टोरीजचे चॅनल असतात, तुम्ही स्टोऱ्या वाचल्या असतील आणि यूट्यूबला पण भरपूर स्टोरीज वगैरे बघितल्या असतील, तर ते तुम्हाला शिकवलं जाईल. ठीक आहे, याच्याने काय होईल की त्यांची जी लेखन कौशल्य आहे आणि त्यांचं प्रभावी मांडणी या गोष्टी ते शिकतील त्या थ्रू. डेटा अनालिटिक्स, यामध्ये प्रेक्षकांची पसंती आणि ट्रेंड्स काय चालू आहे ते समजून घेणं हे राहील. ठीक आहे, डिजिटल मार्केटिंग आणि मुद्रीकरण, मोनोटायझेशन ते आपण म्हणतो. ठीक आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून उत्पन्न कसे मिळवायचे याचे तंत्र ते शिकवणार आहेत. तर तुम्ही प्लीज लक्षात ठेवा या गोष्टी. कोणालाही नावं ठेवण्या अगोदर ना एकदा विचार करा. ठीक आहे, कोणीही टाइमपास म्हणून असं बनवत नाही, त्याच्या मागे काहीतरी लॉजिक असतं, त्याच्या मागे त्यांचं काहीतरी मोटिव्ह असतं, काहीतरी पैसे येणार आहेत म्हणून ते लोक बनवतात. फक्त त्यांची मजा घेणं, त्यांना नाव ठेवणं, that's not right. पण सरकारने फायनली जे मनात होतं ते झालंच. ठीक आहे, तर असे बरेचसे गोष्टी आहेत, तुम्ही नेटला सर्च करून वाचू शकता. तर मी ह्या गोष्टीसाठी तर खूपच जास्त.